आस्था रोटी बँकेच्या वतीने विद्यार्थ्यांसाठी मोफत शालेय साहित्य वाटप आणि नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते.
आस्था फाउंडेशनच्या आस्था रोटी बँकच्या वतीनं मूकबधीर विद्यार्थ्यांना शालेय साहित्यांचं वाटप आणि Siddheshwar Nagar M I D C परिसरात मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू मोफत ऑपरेशन शस्त्रक्रिया शिबिर घेऊन श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त प्रभाग क्रमांक सहा अ येथील दमाणीनगर मूकबधीर शाळेत व सिद्धेश्वर नगर इथं कामगारांची मोफत नेत्र तपासणी शिबिर घेऊन व शिबिरात मोतीबिंदू आढळलेल्या रुग्णांना आस्थाच्या वतीनं मोफत शस्त्रक्रिया करून देण्यात येणार आहे. अशा आगळ्या वेगळ्या पद्धतीनं शिवजयंती यावेळी साजरी करण्यात आली. दरम्यान मान्यवरांच्याकडून महाराजांच्या प्रतिमेचं यावेळी पूजन करण्यात आलं. मान्यवरांकडून मनोगत व्यक्त करण्यात आलं. यानंतर मुलांना खाऊ व शालेय साहित्यांचं वाटप करण्यात आलं. दरम्यान छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन बसवराज हनुमंत पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. या शिबिरात एकूण एकशे नव्वद लोकांची तपासणी करण्यात आली, तर मोतीबिंदूचं त्रेसष्ट ऑपरेशन करण्यात येणार आहे. दरम्यान दमाणीनगर इथल्या लायन्स नेत्रालय चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या सहयोगानं मोफत नेत्र तपासणी आणि यानंतर मोतीबिंदू आढळलेल्या रुग्णांकरता आस्थाच्या वतीनं मदत केली जाणार आहे. यावेळी शिबिरासाठी जनसंपर्क अधिकारी सूरज जाधव यांच्या सहकार्याबद्दल आभार मानण्यात आले. या कार्यक्रमाचं नियोजन आस्थाचे विजय छंचुरे, निलिमा हिरेमठ, कांचन हिरेमठ, नीता आकुर्डे, छाया गंगणे, लक्ष्मीबाई पुजारी, अंगणवाडी पर्यवेक्षका सुमित्रा स्वामी चराटे, सभास कुलकर्णी यांचं सहकार्य लाभलं. यावेळी सूत्रसंचालन छाया गंगणे यांनी केलं, तर आभार प्रदर्शन निलिमा हिरेमठ यांनी मानले.